नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 14 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, छाया प्रकाश फाउंडेशनच्या वतीने कलाकौस्तुभ या पुरस्काराने कोणाला गौरविण्यात आले? याचे उत्तर आहे अभिनेते किशोर कदम. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेले प्रतिभासूर्य रवींद्रनाथ टागोर हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे डॉक्टर विलास खोले व प्रदीप कुलकर्णी. प्रश्न क्रमांक तिसरा, मरणोत्तर कोणाला वत्सलाबाई जोशी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे पुणे येथील पंडित श्रीकांत देशपांडे यांना. प्रश्न क्रमांक चौथा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव या पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे श्रीकर परदेशी यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, पहिले बालरंगभूमी संमेलन कोठे आयोजित केले गेले आहे? याचे उत्तर आहे पुण्यात. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.